मागील 5 वर्षापासून पामतेलाचे उत्पादन घटत आहे. त्यामुळे जागतिक पातळीवर सोयाबीनचे उत्पादन वाढत असून सोया तेलासाठी गाळपही वाढत आहे. त्यामुळे सोयाबीनची अतिरिक्त निर्मिती होत आहे. परिणामी भाव कमी झाले, पण त्याचा परिणाम भारताच्या नॉन जीएम सोयाबीनच्या भावावरही होत आहे, असे ऑइल वर्ल्डचे कार्यकारी संचालक थॉमस मिल्के यांनी सांगितले. मुंबई येथे सुरू असलेल्या ग्लोब ऑइल कॉन्फरन्समध्ये जागतिक खाद्यतेल मागणी पुरवठा आणि किंमत अंदाज या विषयावर थॉमस मिल्के यांनी मार्गदर्शन केले. मिल्के म्हणाले की पामतेल आता स्वस्त राहिले नाही. पामतेलाच्या किमती सोयातेलपेक्षा जास्त आहेत. पामतेलाचे उत्पादन कमी होत असल्याने 2025-26च्या वर्षातही ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज आहे. कारण पामतेलाचे उत्पादन वाढवायचे म्हटल्यास किमान 4 ते 5 वर्ष लागतील. कारण पामची आता लागवड केली तर 2028 नंतर उत्पादन मिळेल. त्यामुळे सध्या पामतेलही महाग होत आहे. मिल्के असेही म्हणाले की सध्या पाम काढणीचा हंगाम सुरू आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये काढणी सुरू होते. यामुळे या 3 महिन्यात पामतेलाचा पुरवठा बऱ्यापैकी वाढलेला असेल. परिणामी काही काळ सोया तेल आणि सूर्यफूल तेलापेक्षा पामतेल स्वस्त राहिले तरी कायमस्वरूपी ही स्थिती राहू शकणार नाही. कारण सोया तेल आणि सूर्यफूल तेलाचा पुरवठा वाढलेला आहे. सोयाबीनचे उत्पादन वाढले, मागणी असल्याने गाळपही वाढले. 2024मध्ये जागतिक सोयाबीन गाळप मोठ्या प्रमाणात वाढले आहे. परिणामी सोया तेल आणि सोयाबीनची निर्मिती वाढली आहे. 2024-25च्या हंगामातही सोया तेलसाठी सोयाबीनचे गाळप 160 ते 170 लाख टनांनी वाढण्याचा अंदाज आहे. मात्र या गाळपामुळे सोयाबीनचे अतिरिक्त उत्पादन होणार नाही. सोयाबीनचा भाव सोयातेलपेक्षा सोयाबीनच्या भावावर जास्त प्रमाणात अवलंबून असतो. पण अतिरिक्त पुरवठ्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनवर दबाव कायम राहू शकतो, असेही मिल्के यांनी सांगितले. जागतिक पातळीवर सोयाबीन उत्पादन आणि गाळप वाढत आहे. त्यामुळे सोया तेल आणि सोयाबीन निर्मितीही वाढली आहे. पुरवठा वाढून भावावर दबाव येत आहे, पण भारतात उत्पादकता कमी असल्याने स्पर्धेत टिकत नाहीत. जागतिक पातळीवर हेक्टरी 3 टन उत्पादकता असताना भारतात केवळ 1 टन उत्पादकता आहे. उत्पादकता कमी असल्याने भारताला सोयाबीन आर्थिकदृष्ट्या परतावा देऊ शकत नाही. त्यासाठी भारताने हेक्टरी उत्पादकता वाढीसाठी प्रयत्न करावेत, असेही मिल्के यांनी सांगितले.